खारकोपर गव्हाण श्री साई सेवा समिती खारकोपर गव्हाण यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून दरवर्षीप्रमाणे यंदाही शिर्डी साईंची पालखी पदयात्रा मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने पार पडली. यंदाचे वर्ष विशेष ठरले, कारण ही पदयात्रा आपल्या पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या निमित्ताने भव्य थाटामाटात शिर्डी पदयात्रा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या पदयात्रेत खारकोपर गव्हाणसह कोपर गावातील शेकडो साई भक्त सहभागी झाले होते. श्रद्धा, भक्ती आणि एकतेचा अद्वितीय संगम या सोहळ्यात पाहायला मिळाला. पदयात्रेच्या शेवटी शिर्डी येथे साईंचे दर्शन घेऊन भक्तांनी आनंद व्यक्त केला. याप्रसंगी माजी उपसरपंच विजय घरत, माजी सरपंच माई भोईर, साई भक्त वामनशेठ म्हात्रे, विघ्नेश घरत, साईचरण म्हात्रे, किशोर पाटील, अनुसया घरत, महेश पाटील, दिलीप पाटील, राज घरत, आकाश पाटील, हितेंद्र ठाकूर, प्रवीण ठाकूर, मनोज घरत, रामनाथ ठाकूर, विक्रांत घरत, जयश्री घरत, सुजाता पाटील, स्वप्नील ठाकूर, प्रतीक घरत तसेच कोपर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री साई सेवा समितीच्या कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट नियोजन आणि शिस्तबद्ध आयोजन करून हा सोहळा अविस्मरणीय बनवला. श्रद्धा, सेवा आणि एकतेचा संदेश देणारी ही पदयात्रा भाविकांसाठी आध्यात्मिक अनुभव ठरली.
गव्हाण कोपर इथे मी लक्ष्मण शेठ पाटील यांनी पहिल्यांदा साई मंदिर बांधलं. तेव्हापासून इथं साईबाबांचे या मंदिरामध्ये सतत देवाचं साईबाबांचं नामस्मरण होतो. तिथं सतत भजन आणि सत्यनारायणची पूजा वगैरे देवळामध्ये होत असते. हे संघटना ज्यावेळी साई सेवा समिती सेवा समिती हे त्यांनी ज्यावेळी मंडळ स्थापन केलं ते इसवी सन दोन हजार रोजी मंडळ स्थापन केलं. इसवी सन दोन हजारपासून ते आजपर्यंत पंचवीस दोन हजार पंचवीसपर्यंत ही सतत जवळजवळ पंचवीस वर्ष ही पदयात्रा चालू आहे. आणि सांगायचं झालं तर खरोखर जिथं साई भक्ती आहे तिथं दुष्कृत्य दुष्विचार हे राहत नाही. आणि साईबाबांचं एक वाक्य आहे की माणसाने श्रद्धा देवावर असले श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टी जर माणसाजवळ असल्या तो जीवनामध्ये निश्चित यशस्वी होतो.